सांगली जिल्ह्यातील सांगलीमधील ऋतुजा राजगे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात गाजलं आहे, गाजत आहे. ऋतुजा राजगे हिचा कौटुंबिक छळातून, या छळातून तिने केलेली आत्महत्या, किंबहुना ठीक आहे, किंबहुना सक्तीचं धर्म आचरण यातून तिचा होत असलेला छळ, तिला देत असलेला त्रास आणि या छळातून, या त्रासातून तिनं केलेली आत्महत्या, या घटना आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात आज गाजत आहे. आणि या संबंधित आरोपीवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी. ऋतुजा राजगे या आत्महत्या प्रकरणी संबंधित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई होऊन त्यांना फाशीचीच शिक्षा व्हावी आणि ऋतुजा राजगेला न्याय मिळावा, अशा प्रकारची मागणी या माध्यमातून मी करत आहे. परंतु या प्रकरणाचा, या घटनेचा गैरफायदा भाजप घेत आहे. या घटनेचं राजकारण करून महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्थाचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली समाजावरती अन्याय करण्याचा प्रोग्राम महाराष्ट्रामध्ये राबवला जात आहे. हिंदू जनजागरण मोर्चातून समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा एक कारस्थान केलं जात आहे. त्यातून समाजामध्ये ख्रिश्चन धर्मगुरूंना उघड उघड धमक्या दिल्या जात आहे. पादरींना जीवे मारण्याच्या, ठार मारण्याच्या, खांडोळी करण्याच्या धमक्या दिल्या जात आहे आणि त्यांना उघड उघड जाहीरपणे सभेतून धमक्या दिल्या जात आहे. ख्रिश्चन बांधवामध्ये आज भीतीचं वातावरण आहे. ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट करा, पादरीचा, ख्रिश्चन पादरीचा सैराट करा, अशा प्रकारचं कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा आणि हिंसेची जाहीर प्रतिनिधी, एक लोकप्रतिनिधी असणारे गोपीचंद पडळकर आणि हिंदू जनजागरण मोर्चाच्या माध्यमातून करून आज महाराष्ट्रामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न केला जात आहे. हे राजकारण केलं जात आहे आणि ख्रिश्चन धर्मगुरू, ख्रिश्चन पादरीचा सैराट करा. खरं तर आमदार गोपीचंद पडळकरानं सैराट चित्रपट नीट पाहिला नसावा आणि जर पाहिला असेल तर मी म्हणेल की गोपीचंद पडळकर म्हणजे भाजपचं गोपीचंद पडळकर भाजपनं पाळलेलं हे शिंगरू आहे. त्याला सैराट चित्रपटाचा संदेश आणि अर्थ कळलाच नाही, कारण डोकं गोपीचंद पडळकराचं डोकं आहे, धड आहे, पण ती डोकं मनवाद्याचं आहे, डोकं आरेचं आहे, डोकं देवेंद्र फडणवीसचं आहे, डोकं भाजपचं आहे. जरी गोपीचंद पडळकराचं डोकं जरी स्वतःचं असलं तर त्यातील आतील मेंदू हा हिंदुत्ववादी म्हणजे ब्राह्मणवादी आणि RSSचा आहे, त्यातील मेंदू मात्र भाजपचा आहे. आणि त्या मेंदूचा वापर करून त्याला सैराट चित्रपटातील जो चांगला परिवर्तनाचा संदेश आहे तो दिसलाच नाही. खरं तर नागराज मंजुळेंनी सैराट चित्रपटाच्या माध्यमातून अतिशय चांगला क्रांतीचा परिवर्तनाचा संदेश दिलेला आहे. त्या म्हणजे हिंदुत्ववाद्यांनी जाती मानसिकतेतून केलेली ती हत्या, आर्ची आणि परशाची हत्या, आणि त्या दोघाची प्रेतं ती रक्ताच्या थवल्यात पडलेली जी प्रेतं आहेत, आणि त्या हिंदुत्ववाद्यांनी जाती मानसिकतेतून त्या दोघांची केलेली हत्या त्या रक्ताच्या थवल्यात पडलेल्या असताना त्यांचा एक छोटासा मुलगा आत येतो आणि त्याची पाऊल ते शेवट एंड सैराटचा चित्रपटाचा शेवट करताना एंड करताना नागराज मंजुळेने अतिशय चांगल्या प्रकारचा संदेश दिलेला आहे. त्या मुलाची पावलं, त्या लहान मुलाची पावलं रक्तामध्ये भिजलेली असतात. रक्ताच्या पावलानं तो घराच्या बाहेर पडतो, ती पावलं दाखवण्यात आलेली आहे. ती रक्ताची पावलं, त्या लहान मुलाची पावलं म्हणजे हिंदू धर्म व्यवस्थेच्या जाती मानसिकतेच्या गुलामीतून बाहेर पडून परिवर्तनाच्या वाटेनं चला, क्रांतीच्या वाटेनं चला, हा संदेश दिलेला आहे सैराटमधून. हिंदू धर्म व्यवस्थेच्या म्हणजेच ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या जाचातून, जाती व्यवस्थेच्या मानसिकतेतून, जाचातून रक्ताळलेली जी माणसं आहेत त्या माणसातून म्हणजे हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडून परिवर्तनाच्या वाटेनं चला, क्रांतीच्या वाटेनं चला, हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडा आणि परिवर्तनाच्या वाटेनं चला, अशी ती पावलं सांगता. असा संदेश, असा परिवर्तनाचा आणि क्रांतीचा संदेश देणारा हा सैराट चित्रपट आहे. तो दृष्टिकोनच या गोपीचंद पडळकरला नाही, कारण आपल्या डोक्यामध्ये धड धड त्या आमदार गोपीचंद पडळकराचं धड आहे, पण डोकं मात्र RSSचं आहे, डोकं मात्र भाजपचं आहे. त्याच्यामुळं सैराटमधला क्रांतीचा संदेश त्याला दिसलाच नाही आणि म्हणून तो सैराट करू धर्म ख्रिश्चन धर्म गुरुचा पादरीचा सैराट करा अशा प्रकारची उघड भाषा तो करत आहे. मी म्हणेल की या माध्यमातून मी सांगेल की ख्रिश्चन धर्मगुरूचा सैराट करण्याची भाषा आपण वापरत असाल तर मी असं म्हणेल, हिंदू धर्म व्यवस्थेचा म्हणजेच ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचाच सैराट करून, ब्राह्मणी वर्चस्व असणाऱ्या हिंदू धर्म व्यवस्थेचा सैराट करून बौद्ध धम्मा बहुजन बांधवांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करून घर वापसी करावी. हिंदू धर्माचा सैराट करा आणि बौद्ध धम्माचा स्वीकार करून बहुजन स्त्रिया आणि बहुजन बांधवांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करावी. कारण आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये बौद्ध धम्माकड बहुजन समाज मोठ्या आशेनं पाहत आहे. धम्मक्रांतीच्या आज महाराष्ट्रामध्ये लाट उसळत आहे, देशात लाट उसळत आहे. आणि ही धम्मक्रांतीची लाट थांबवण्यासाठी सांगलीमधील जे ऋतुजा राजगे यांचं जी प्रकरण तापवून, हे प्रकरण चिघळवून, या प्रकरणाचा गैरफायदा घेऊन याचं राजकारण करून हे प्रकरण तापवून बौद्ध धम्म क्रांतीची लाट थांबवण्याकरता धर्मांतराचा कायद्याचा रेटा आज महाराष्ट्रामध्ये वाढवला जात आहे, त्याची मागणी वाढवली जात आहे आणि त्यांना बहुजन समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी त्या बहुजन समाजाचा बुद्धिभेद करून हिंदू जनजागरण मोर्चातून आज धर्मांतराचा कायद्याचा रेटा वाढवला जातोय. तो ख्रिश्चन धर्माच्या विरोधात नाही, मुस्लिम धर्माच्या विरोधात नाही, बौद्ध धम्म क्रांतीची लाट महाराष्ट्रात येऊ नये आणि महाराष्ट्र पुन्हा बौद्धमय होऊ नये म्हणून ही बौद्ध धम्माची धम्म क्रांतीची लाट थोपवण्यासाठीच धर्मांतराचा कायद्याचा रेटा सांगलीच्या प्रकरणावरून वाढवून तापवला जातोय. ही वस्तुस्थिती बहुजन समाजानं समजून घेणं गरजेचं आहे खरं तर. आणि म्हणून या भाजपनं, मी म्हणेल की भाजपनं आमदार गोपीचंद पडळकर म्हणजे भाजपनं पाळलेलं हे शिंगरू आहे. लाचार सत्तेच्या लाचारी तुकड्यासाठी, सत्तेच्या लाचार तुकड्याच्या उकरड्यावर चरणारं हे भाजपचं शिंगरू म्हणजे गोपीचंद पडळकर होय. आणि तो सत्तेच्या लाचार तुकड्यासाठी तो हिंदुत्वाचं वजं वाहत आहे. आणि हे वजं वाहत असताना तो बहुजन समाजावरती, महाराष्ट्रातील धनगर समाजातील स्त्रियावरती नव्हे तर बहुजन समाजातील स्त्रिया आणि बहुजन समाजावरती एक प्रकारचा अन्यायच करत आहे. हिंदू जनजागरण मोर्चातून हिंदुत्वाचा जो नारा लावला जात आहे तो बहुजन समाजावरती एक प्रकारचा अन्यायच आहे. कारण हिंदू हा धर्म नाही, तो अन्याय आहे. काय? हिंदू हा धर्म नसून तो अन्याय आहे. आपण म्हणतो, गोपीचंद पडळकर म्हणाले की हिंदू धर्मातच महिलांना सन्मानाचं स्थान आहे. काय रे? किती खोटं बोलतोस.
हिंदू धर्मामध्ये महिलांचं स्थान आहे. अरे, मनुस्मृतीमध्ये महिलांना काय वागणूक, हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना काय वागणूक आहे? स्त्री शूद्र अतिशूद्र, स्त्री शूद्र अतिशूद्र, नर नारी हे सब ताडन के अधिकारी. हिंदू धर्म म्हणजेच ब्राह्मण धर्म स्त्रियांना आणि शूद्रांना आणि अतिशूद्रांना, शूद्र हे मारण्याच्या लायक आहेत असं हिंदू धर्म सांगतो, असा ब्राह्मण धर्म सांगतो. त्यात गोपीचंद पडळकर तू सुद्धा येतोस. धनगर बांधव असेल, मराठा बांधव, बहुजन समाजातील बहुजन स्त्रिया आणि शूद्र आणि अतिशूद्र म्हणजे स्त्रिया आणि बहुजन समाज हे मारण्याच्या लायक आहेत. स्त्रिया ह्या मारण्याच्या लायक आहे. येथील शूद्र आणि अतिशूद्र म्हणजे बहुजन समाज की ज्याच्यात धनगर सुद्धा येतो, हे फक्त मारण्याच्या लायक आहेत असा हिंदू धर्म सांगतो, असा ब्राह्मण धर्म सांगतो. आणि अशा धर्माचा आज धर्माचा आमदार गोपीचंद पडळकर हे ढोल वाजवत आहे. अरे, मनुस्मृती स्त्रियांनी आतापर्यंत जगातील सगळ्या धर्मापैकी जगातील जास्तीत जास्त स्त्रियावरती अन्याय अत्याचार करणारा एकमेव धर्म म्हणजे हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म, वैदिक धर्म होय. सगळ्यात अत्याचार कोणत्या धर्मात झाले असते स्त्रियावरती तर तो हिंदू धर्मात म्हणजे वैदिक धर्माने केले आहेत. आणि मनुस्मृतीमध्ये काय? मनुस्मृती हिंदू धर्माचा मनुस्मृतीचा कायदा हा स्त्रियांना शूद्र समजणारा, स्त्रिया फक्त मारण्याच्या लायक आहे, स्त्रियांना गुलाम करणारा कायदा मनुस्मृती म्हणून आहे. म्हणून तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून स्त्रियांचा सन्मानाचा मार्ग मोकळा केला. आणि म्हणून आता हिंदू जनजागरण मोर्चाच्या माध्यमातून आमदार गोपीचंद पडळकर किंबहुना हिंदू जनजागरण मोर्चेवाले हिंदुत्वाचा नारा लावत असताना महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील शूद्र बहुजन समाजातील विशेषतः स्त्रियांनी या हिंदू जनजागरण मोर्चेवाल्यांना, आमदार गोपीचंद पडळकरांना, धनगर समाजातील माझ्या भगिनींनी, माझ्या ताईंनी, बहुजन समाजातील महिलेने आणि मुलींनी सुद्धा हिंदू जनजागरण मोर्चेवाल्यांना हिंदू धर्मात स्त्रियांना काय स्थान आहे, हिंदू धर्मात हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला काय स्थान आहे, मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना काय वागणूक आहे, याचा जाब हातात खेटर घेऊन या हिंदू जागरण मोर्चेवाल्यांना मनुस्मृतीमध्ये स्त्रियांचं काय स्थान आहे, हिंदू धर्मामध्ये स्त्रियांचं काय स्थान आहे, असा याचा प्रश्न, हा सवाल, हा याचा जाब हातात खेटर घेऊन धनगर समाजातील मुलींनी, महिलांनी नव्हे तर बहुजन समाजातील महिलांनी हातात खेटर घेऊन आमदार गोपीचंद पडळकरला किंबहुना हिंदू जनजागरण मोर्चेवाल्यांना हा जाब विचारावा.